श्रीराम ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज अठ्ठावीस ऑगस्ट आनंदापासून दूर करते ती माया वस्तू आहे तशी न दिसता विपरीत दिसणे म्हणजे माया होय माया म्हणजे जी असल्याशिवाय राहत नाही पण नसती तरी चालते उदाहरणार्थ छाया माया ही नाचणारी आहे ती जगते आणि मरते मला विषयापासून आनंद होतो पण तो आनंद जो आहे तो भंग पावणारा आहे आनंदापासून मला जी दूर करते ती माया आपल्याला विषयापासून शेवटी दुःखच येते हा आपला अनुभव आहे माया आपल्याला विषयामध्ये लोटते विषयांचे आमिष दाखवून चटकन निघून जाते आणि आहे त्या परिस्थितीमध्ये चैन पडून न देणे हेच मुळी मायेचे लक्ष नवय हो पैसा हे मायेचे अस्त्र आहे मायाचे थोडक्यात वर्णन करायचे म्हटले भगवंतापासून मला जी दूर करते ती माया भगवंताची शक्ती जेव्हा त्याच्यात आड येते तेव्हा आपल्याला ती माया बनते आणि तिचे कौतुक जेव्हा आपल्याला वाटते तेव्हा ती तिची लीला बनते एक भगवंत माझा आणि मी भगवंताचा असे म्हटले म्हणजे मायेचे निरसन झाले मायेचा अनर्थ माहित असूनही तो आपण पत्करतो याला काय करावे जगाचा प्रवाह हा भगवंताच्या उलट आहे आपण त्याला बळी पडू नये जो जाऊ लागला तो खडकावर आपटेल भोऱ्यामध्ये सापडेल आणि कुठे वाहत जाईल याचा पत्ताच लागणार नाही आपण प्रवाहामध्ये पडावे पण प्रवाह पतीत होऊ नये आपण प्रवाहाच्या प्रवाहा उलट पोहत जावे यालाच अनुसंधान टिकवणे असे म्हणतात बुधाची बाधा ज्या माणसाला आहे त्याला जसे जे जवळ आहे असे सारखे वाटते तसे आपल्याला भगवंताच्या बाबतीत झाले पाहिजे परंतु बाधा ही भीतीने होती त्याच्या उलट भगवंत हा आधार म्हणून आपल्या जवळ आहे असे वाटले पाहिजे मनात वाईट विचार येतात पण त्याच्या मागे आपण जाऊ नये मग वाईट संकल्प विकल्प येणार नाहीत सर्वांना मी माझे असे म्हणतो मात्र भगवंताला मी माझा असे म्हणत नाही याला कारण म्हणजे मायाम वकील हा लोकांचे भांडण माझे म्हणून भांडतो पण त्याच्या परिणामाचे सुखदुःख मानित नाही त्याचप्रमाणे प्रपंच माझा म्हणून करावा पण त्यामधल्या सुखदुखाचे धनी आपण व्हावे खटल्याचा निकाल कसाही झाला तरी वकिलाची फी तेवढीच मिळते तसे प्रपंचात प्रारब्धाने ठरवलेले बोग आपल्याला येत असतात आपले कर्तव्य म्हणून वकील जसा भांडतो त्याप्रमाणे कर्तव्य म्हणूनच आपण प्रामाणिकपणे प्रपंच करावा त्यामध्ये भगवंताला विसरू नये अनुसंधान कमी होऊ देऊ नये कर्तव्य केल्यावर काळजी करू नये म्हणजे सुख परिणाम आपल्यावर होणार नाही हे ज्याला साधले त्यालाच खरा परमार्थ साधला आजचे बोधवचन दुःखाचे मुख्य कारण जगत सत्य मानले आपण जय जय रघुवीर समर्थ